नमस्कार मंडळी, मी वैशाली. आज मी आपल्यापुढे अगदी माझ्या सासूबाईंच्या काळामध्ये किंवा त्याआधी आणि काही अंशी माझ्या काळामध्ये जी काही घरातली कामं केली जायची, स्त्रियातील कर्त्या स्त्रिया जी कामं करायच्या घरातील, ते गाण्याच्या स्वरूपामध्ये, ओवीच्या स्वरूपात मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करते. यातील ज्या काही ओव्या आहेत त्या पारंपरिक आहेत आणि काही ज्या आहेत ते मी स्वतः रचलेले आहेत. तर या ह्याच्यामध्ये अगदी सकाळी उठून जात्यावरती दळणं, मग दळून झालं की ते जे पीठ असेल तर ते पाखडून त्यातला कोंडा काढणं, सुपात घेऊन ते पाखडायचं आणि त्यातला कोंडा काढून टाकायचा. हे सगळं झालं की सकाळच्या वेळेस वासुदेव यायचा गावामध्ये. मग त्या वासुदेवाला धान्य म्हणा किंवा पीठ म्हणा, तुम्हाला जे असेल सुपामध्ये जो ते त्या वासुदेवाला दिलं जायचं. अंगणसडा केला जायचा आणि रांगोळी काढली जायची. घराच्या बाहेर असलेली रांगोळी जी असायची ती त्या घराची कथा, त्या घरातील व्यक्ती, त्या घरातील संपन्नता, सगळं त्याचं वर्णन साधारण त्या रांगोळीतून लक्षात यायचं. असं म्हणायचे पूर्वीचे लोक की घराचं अंगणच त्या घराची कळा सांगून जातं. सडा सारवण रांगोळी वगैरे झाली की स्नान करून तुळशीची पूजा केली जायची. तुळशीची पूजा झाल्यावरती पटकन कमरेवरती कळशी घागर घेऊन गावाच्या बाहेर असलेल्या नदीवरती पाणी आणण्यासाठी जावं लागायचं. आमच्या उंडणगावला असलेली जुई नदी आहे, त्या जुई नदीवरूनसुद्धा माझ्या सासूबाई वगैरे पाणी आणायच्या आणि पाणी भरून आणून घेऊन यायच्या. घरी आणल्यावरती चुलीवरती स्वयंपाक केला जायचा, कारण सासऱ्यांना, आजी सासऱ्यांना, घरातील कर्त्या पुरुषांना शेतावर जायचं असायचं किंवा कामाच्या ठिकाणी त्यांना जायचं असायचं. मग जाण्याच्या आधी त्यांना पोटभर जेवू घातलं जायचं आणि त्यापुढे त्यांना पाठवलं जायचं. तर आपण आता हे जे गीत आहे ते मी आपल्यापुढे सादर करते, ते आपण ऐकूयात. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेकी, सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेकी, ओव्या गाऊ कौतुकी तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुकी तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भ्रतारा तू ये रे बा विठ्ठला. जात्यावर दळलेलं जे असेल ते आता सुपामध्ये घेतलं जायचं. सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते.
कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई मी सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा ठोकून खोटा, घेऊन गोटा ठोकून खोटा, जात्यावर दळण दळीते बाई मी जात्यावर दळण दळीते. आता पहाटेच्या पारी वासुदेव यायचा. उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, आणि गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी. पहाटेच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सजले माझे अंगण काढता दारात रांगोळी, सजले माझे अंगण काढता दारात रांगोळी. सुंदर चित्र तयार झाले जोडता ठिपक्यांच्या ओळी, सुंदर चित्र तयार झाले जोडता ठिपक्यांच्या ओळी. सडा सारवण रांगोळी भारताची ही प्रथा, सडा सारवण रांगोळी भारताची ही प्रथा. हीच रांगोळी सांगते घराघरातील ही कथा, हीच रांगोळी सांगते घराघराची ही कथा. तुळशी तुळशी एकादशी माझी ठेवी तुझ्यापाशी, तुळशी तुळशी एकादशी माझी ठेवी तुझ्यापाशी. मागितलं तेव्हा पुन्हा देशी अखंड सौभाग्यवती ठेवशी, मागितलं तेव्हा पुन्हा देशी अखंड सौभाग्यवती ठेवशी. स्नान वगैरे झालं की तुळशीची पूजा तुळशीला पाणी घालताना हा मंत्र म्हणून केली जायची. आजही तशीच केली जाते. आमचं जे गाव आहे ते उंडणगाव. उंडणगावला आमच्या जुई नदी आहे. त्या जुई नदीवरून आम्ही पाणी आणायचं. जुई नदी तीरी माझं गाव ग गाव ग, जुई नदी तीरी माझं गाव ग गाव ग, उंडणगाव तयाचे नाव ग नाव ग, उंडणगाव तयाचे नाव ग नाव ग. पाणी भरण्या घट कमरेवर, पाणी भरण्या घट कमरेवर, चल ग सखी चल ग तू भर भर, चल ग सखी चल ग तू भर भर. आता पाणी भरायला जेव्हा घराबाहेर निघायच्या तेव्हा शेजारणीला बोलवायच्या, चल ग बाई पाणी घेऊन येऊयात, चल ग. एकमेकींना, जावांना, नंदांना, शेजारच्यांना बोलून सोबत तिघी चौघीजणी मिळून नदीवरती पाणी आणायला जायच्या.
मग घाई असायची, कारण घरी येऊन स्वयंपाक करायचा असा ना. मग तेव्हा म्हणायचे एकमेकींना, अगं चल लवकर पटकन चल, आपण नदीवर जाऊयात, पाणी घेऊन येऊयात, मला घरी येऊन स्वयंपाक करायचा आहे मला. बिगी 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 चाल ग, चाल ग मैत्रिणी, बिगी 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 चाल ग, चाल ग मैत्रिणी, वाट बघत असल घरधनी, न्यारीच्या गपारी बाई, न्यारीच्या गपाई, पाय मोर जात मन, झाली त्याला घाई, झाली त्याला घाई, बिगी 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 चाल ग, चाल ग मैत्रिणी. आपलं जे मन आहे ना ते नेहमी पुढं पुढं पळत असतं बघा. मग याच्यात पण काय म्हटलं जातं, पाया मोर जातं मन, झाली त्याला घाई. आता घरी आली पाणी घेऊन, मग पुढे, अरे संसार संसार जसा तवा चुलावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुलावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. मग स्वयंपाक झाला, भाकरी झाल्या की गरम गरम भाकरी भाजी जे काही असेल ते घरच्या मंडळींना, पुरुष मंडळी खायची आणि पटकन जेवण झालं की न्याहारी झाली की आपली ती कामाला शेतामध्ये जायची. आणि दुपारच्या वेळेस पुन्हा स्वयंपाक केला जायचा आणि स्वयंपाक करून मग शेतामध्ये डोक्यावरती पाटी घेऊन, पाटीमध्ये जेवणाचं सगळं घेऊन, म्हणजे भाकरी, चटणी, ठेचा, लोणचं, दही जे काय असेल ते घेऊन, टोपलीमध्ये घेऊन पुढे शेतामध्ये ही जी घरधनी नसायची ती शेतामध्ये जायची आपल्या धन्यासाठी जेवण घेऊन. धन्यवाद.